बाजूला मोठी मोठी पलटण असेल, निश्चितच आपल्याला एक चांगली धुमश्चक्री पाहायला मिळेल. पाहूया कशा पद्धतीने हा सामना होतोय. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत, मान्यवरांचं सुद्धा स्वागत. मान्यवरांनी इथे ओळख परेड घेतली, नक्कीच मुलांना शुभेच्छा दिल्या. तीन तीन खेळाडू इथे वंदन करतात आणि तीन नंबरची जर्सी परिधान केलेला बलदंड शरीर यष्टीचा चढाईपटू. अरे क्या बात आहे, आहा, वाट बघत होता, वाट बघत होता, आल्या आल्या केला अँकल होल्ड. तगड्या खेळाडूला जावं लागतंय बाहेर. प्रेम चढाईसाठी येतोय तो प्रेम. पाहूया प्रेमाने चढाई करतोय की समोरच्यावरती प्रेम दाखवतोय की स्वतःवरती प्रेम दाखवतोय, कशा पद्धतीने इथे प्रेम व्यक्त केलं जातंय. क्या बात आहे. मध्यपळीमध्ये सुंदर एका खेळाडूला बाहेर पाहिलं आणि नक्कीच त्याला हँड टच केला गेला आणि आपल्या संघाकडे येतोय. म्हणजेच क्षेत्ररक्षणामध्ये सुद्धा दमदार कामगिरी, चढाईमध्ये सुद्धा क्या बात आहे. सात नंबरची जर्सी परिधान केलेला हा सत्ता सत्ते पे सत्ता गाजवण्यासाठी मैदानामध्ये येताना पाहायला मिळतोय. क्या बात आहे. पाहूया कशा पद्धतीने येथे चढाई साकारली जाते. दोन मोहरे मैदानाच्या बाहेर असतील. क्या बात, समोरचं मैदान हलतं ठेवलं जात आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. क्या बात आहे, शानदार असे चढाई पाहायला मिळते आणि उडी मारण्याचा प्रयास मात्र बॅक होल्ड केला गेला. सुरुवातीला काही होल्ड मधून सुटला होता, मात्र बॅक होल्ड मध्ये तो अडकतोय. चढाई करता येतोय हा एक मजबूत चढाईपटू असेल, ज्याचं नाव काही माहित नाही, मात्र शानदार खेळ याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. चार खेळाडू समोर असताना अथर्व, अरे वा, अथर्व लात मारीन तिथे पाणी काढीन, काढलं की रे पाणी. शानदार रित्या एक गुण संपादित केला आपल्या संघाकरता. आता मात्र चढाई करता येतोय दोन नंबरची जर्सी परिधान केलेला मंथन. पडतोय, उठतोय, पुन्हा आपल्या कामगिरीला सुरुवात करतोय. यालाच म्हणतात कबड्डीची जिगर. शानदार जिगर, शानदार खेळ दाखवला जातोय, शानदार टॅकल साकारली जाते, सांघिक कामगिरीचं शानदार प्रदर्शन इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र पारड फिरतंय, नक्कीच चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल. समोर फक्त दोनच पेलवान असतील आणि हा चढाईपटू चढाई करता येतोय. हाताने गडी टिपण्याचा प्रयास कॉर्नर पटूला आणि इथे मात्र दोघांनी केलेली टॅकल आपल्याला बघे बाय माझे या काय झाला. आता इथे मात्र क्रॉस होतोय तो क्षेत्ररक्षणातील प्लेअर आणि आता चढाई करता येणार हा चढाईपटू. पहिलीच रेड साकारली होती आणि पुन्हा एकदा अरे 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 रुद्र, शाबास, जांबाज रेड. दोन घेतल्याच्या नंतर कमबॅक होतोय, जारी ठेवलं जात आहे. दोन गुणे टिपले गेले, मात्र हा एक मोठा चढाईपटू असेल. यानेच थोडासा प्रेम, यानेच खिंडार पाडलं होतं समोर. अरे क्या बात आहे, जबरदस्त, शानदार, जानदार, मालदार, रुबाबदार आणि बहारदार टॅकल. नादकुळा गणपतीपुळा येथे चढाईपटूला जावं लागतंय पॅव्हेलियनच्या वारीला. हा हा आता मात्र इथे पारड फिरलेलं पाहायला मिळतंय. एक मजबूत खेळाडू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. नक्कीच दोन गुण घेतल्यामुळे नक्कीच त्याचं मनोबल उंचावलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर लढाई आणि इथे मात्र लोटांगण घातलं गेलं, घालीन लोटांगण वंदीन चरण असा दीन गुण तुला म्हणत गुण बहाल केला गेला, नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा मात्र तगडा प्लेअर आपल्याला पाहायला मिळेल. सहा नंबरची जर्सी परिधान केलेला, कमी चुणचुणीत बांध्याचा क्या बात आहे. सुंदर फुटवर्क पाहायला मिळतं, जबरदस्त. बाळाचे पाय म्हणतात पाळण्यात दिसतात, या बाळांचे पाय आपल्याला मैदानात दिसतात. कबड्डीचं भवितव्य उज्ज्वल. अरे क्या बात आहे, लात मारी तिथे पाणी काढीन, काढलं पाणी, शानदार आपल्या संघाकरता जबरदस्त अशी एक गुणाची भक्कम आघाडी मिळवून दिली जाते. आता मात्र रुद्र येईल. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला रुद्र शानदार चढाई पाहायला मिळते. उजवीकडून सुरुवात केली, डावीकडे जातोय, डावीकडून पुन्हा एकदा उजवीकडे येतोय. मात्र थोडासा पाठून बॅक घेण्याचा प्रयास आपल्याला पाहायला मिळाला होता. या प्रयासामध्ये स्वतःला आवरलं जातंय. पाहूया कशा पद्धतीने. हो हो हो, इथे मात्र नक्कीच क्षेत्ररक्षकाला थोडासा बेसावध करून गुण टिपला जातोय. आपल्या संघाकरता मजबूत योगदान दिलं जात आहे. पुन्हा एकदा हा सहा नंबरचा चढाईपटू एक गुण या आधीच्या चढाई दरम्यान संपादित केला होता. सुंदर अशी रनिंग किक आपल्याला पाहायला मिळेल. आणि अरे क्या बात आहे, ऍडव्हान्स टॅकल, चूक केली गेली.
हॅलो, या ठिकाणी जे संघ खेळण्यासाठी उपस्थित झाले असतील त्यांनी कृपया इथे पंच प- पॅनलशी येऊन आपली आल्याचं नोंद करायची आहे. जंबुकेश्वर डांगेवाडी, मोरिया पाली, नवलाई आसोडे हे संघ इथे उपस्थित झाले आहेत. जय हनुमान झरेवाडी, युवा प्रतिष्ठान पाली, जय भराडी नागलेवाडी मोरी, त्यानंतर अ, वाघजाई तारवेवाडी, दत्तसेवा निवसर हे संघ जर या ठिकाणी उपस्थित झाले असतील त्यांनी कृपया इथे आपण आल्याची नोंद करा लवकरात लवकर. यानंतर आपण सामना इथे पुकारलाय. जंबुकेश्वर डांगेवाडी, मो-, मोरिया पाली आपण खेळण्याच्या दिशेने तयार राहायचंय. जे संघ आता जे जे नाव असले एंट्री फी ज्यांची जमा झाली आहे आपण तसे सामने इथे लावणार आहोत. जे संघ इथे उपस्थित राहणार नाही त्या संघांना बाद करण्यात येईल याची नोंद घ्या. धन्यवाद.
सुंदर अशा चढाईमध्ये चाललेला हा सामना आपल्याला पाहायला मिळतो. सुंदर अतिशय नाद खुळा असा हा सामना आपण पाहतोय. पाहूया पुढील चढाई घेऊन येतोय. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू. आणि अरे क्या बात आहे, सुंदर टॅकल, सुंदर टॅकल. अरे नुसता आवळून धरला, ओमला सारखा चिकटला की रे. शानदार जानदार टॅकल, सुंदर टॅकल पाहायला मिळते. जबरदस्त टॅकल, प्रत्येकाच्या मनातील मोगॅम्बो खुश होतोय. नक्कीच टाळ्या शिट्यांचा कडकडाट आपल्याला पाहायला मिळेल या चढाई दरम्यान. आता मात्र तीनच खेळाडू असतील. चढाईपटू येतोय चढाई करता. इथे मात्र त्याची ते सुपर टॅकल करण्याची संधी असेल, मात्र थोडस वाकला होता. अँकल होल्ड करण्याचा इरादा होता, थाई होल्ड करण्याचा इरादा होता, अनसक्सेसफुल ठरतोय. नक्कीच चढाईपटू शानदार एक नंबरचा हुकमी एक चांगली कामगिरी करताना पाहायला मिळते. सुंदर फुटवर्क.
श्री दाजी तांबे आप्पा यांचं आमच्या या क्रीडांगणामध्ये आगमन झालंय. विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आप्पा तांबे.
दरम्यान पुन्हा एकदा तीन नंबरचा रुद्र येईल चढाई करता. मजबूत बांधा असलेला हा चढाईपटू नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया मात्र इथे तीन नंबर करून या आधी मारलेले पिन आपल्याला पाहायला मिळाली होती. शानदार टॅकल झाली होती तीन नंबरच्या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून.
हॅलो, तू राहू दे, ठेव गप, मला मग तू जा घेऊन ये, मला टाइम नाही.
क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून दरम्यान तीनच खेळाडू पुन्हा एकदा मैदानात असताना चढाई करता येणारा हा चढाईपटू एक नंबरचा हुकमी एक्का असेल, मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल. दोन गुणांची कमाई करणं शक्य असेल, मात्र इथे टॅकल होणं गरजेचं असेल. मात्र टॅकल होत नाहीये, गुणही मिळत नाही. आता चढाई करता येणारा हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून सुंदर फुटवर्क पाहायला मिळतं. मध्यपळीमध्ये रनिंग हँड टच करण्याचा प्रयास केला गेला, मात्र अनसक्सेसफुल ठरतो. स्वतःच्या उजव्या कोपऱ्याकडून डावीकडे, अरे मध्यपळीमध्ये गोलवर घुसला, मात्र आठ नंबरने पाठ काढला शानदाररित्या आणि शानदार टॅकल येथे आपल्याला पाहायला मिळेल. आणि इथे मात्र मध्यंतरासाठी पंच महोदयांची विसळ वाजते. चेंज ऑफ कोर्टचे आदेश सोडले जात आहेत. गुणफलक असेल.
पंधरा पाच.
आहे उभ्या महाराष्ट्राची शान, सारे खेळ मागे पडले अशी मार.
पॉज केलंस ना?
आज आपल्याला यूट्यूब लाईव्ह ही स्पर्धा पाहता येणार आहे. आपल्या दूरदेशीचे प्रेक्षक सुद्धा ही यूट्यूब लाईव्ह स्पर्धा पाहणार आहेत. माननीय श्यामजी शीतप यूट्यूब लाईव्ह या स्पर्धेचं आपल्याला लाईव्ह प्रदर्शन करताना पाहायला मिळत आहेत. श्यामजी शीतप साहेबांचं माझ्यातर्फे सुद्धा मनपूर्वक स्वागत. आणि इथे एक गुण टिपण्यात सक्सेसफुल ठरतोय. आता मात्र राहता राहिलेला हा तगडा खेळाडू चढाई करता जाईल. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या संघावरती होणारा लोन वाचवण्याचा आटोकाट प्रयास केला जाईल का? आणि कॉर्नर इनला शानदाररित्या टिपला. दोन तीन वेळा मांडीवर थाप मारली म्हणजे एक गडी टिपला असं मला वाटतं गृहीत धरलं जावं, म्हणून ती दोन तीन वेळा थाप मारली गेली. आता मात्र सहा नंबरचा चढाईपटू, क्या बात आहे, सुंदर टोटच करण्याचा प्रयास, सुंदर फुटवर्क पाहायला मिळतं या चढाईपटूच्या माध्यमातून. आणि उलटा सुलटा फसवताना पाहायला मिळतोय, चकवताना पाहायला मिळतोय. अरे क्या बात आहे, सुंदर चढाई पाहायला मिळेल नक्कीच आपल्याला. आणि आता मात्र सात नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. प्रांगणामध्ये सात खेळाडू असताना हा सात नंबरचा चढाईपटू चढाई करताना पाहायला मिळेल. नक्कीच निदान रेषेच्या बाहेरच आपल्या फुटवर्कचं प्रात्यक्षिक करताना पाहायला मिळतोय. पाहूया खोलवर घुसतोय का. आणि इथे दिला पाय आणि इथे अँकल होल्ड शानदाररित्या कॉर्नर पटूने साकारला आणि दुसरा लोन होईल नक्कीच या संघावरती. थोडीशी खराब कामगिरी होताना पाहायला मिळते. त्रुटीत काळाची डिमांड केली जाते.
आजच्या दिवसातील जे संघ आहेत, जे कबड्डी खेळण्यासाठी आलेले आहेत, त्यांनी पंच पॅनेलकडे जाऊन आपण आलेल्याची नोंद करून घ्यायची आहे.
एक नंबरचा हुकमे एक नक्कीच या चढाईपटूने आपल्याला पाहायला मिळतंय की शानदार कामगिरी केली, त्यामुळे फ्रंट फुटवर असेल हा संघ. या चढाईपटूच्या जोरावरच चाललेली कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कशा पद्धतीने ही चढाई साकारली जाते. या चढाईपटूच्या माध्यमातून गुण घेण्याचे हाव अतिशय सुंदर या चढाईपटूकडे पाहायला मिळते. मोठी भूक असेल गुण मिळवण्यासाठी आणि इथे मात्र दोन गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतोय. आणि आता चढाई करता कोण जातोय याच्यावरती डिस्कस चालू आपल्याला पाहायला मिळतंय आणि चढाईपटू चढाई करता येईल मैदानादरम्यान सात खेळाडू असताना मात्र अजून सुद्धा चढाईमध्ये फार मोठी चमकदार कामगिरी हा संघ दाखवू शकलेला नाहीये. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे असतील. नक्कीच चालू असलेला सुंदर सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदररित्या इथे टिपलं आणि लॉबीचा वापर केला गेला, मैदानाची शपथ घेतली गेली. एक चांगलं वर्तन आपल्याला पाहायला मिळेल नक्कीच या खेळाडूंच्या माध्यमातून एक अनुकरण केलं जातं मोठ्या खेळाडूंचं. आणि आल्या आल्या थोडासा बेसावध बघितला या खेळाडूला, येतोय सहज चालत रमत गमत आणि त्याला रमत गमत आराम करण्यासाठी बाहेर पाठवलं जातोय. नक्कीच सुंदर चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू, थोडीशी धावती चढाई. अरे क्या बात है, जबरदस्त आहे, शानदार शानदार उडी मारली जाते, जंप केली जाते. क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरून केलेली जंप आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र पाच नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय, खोलवर घुसतोय.
हॅलो, तिसरा आणि अंतिम पुकार देतोय जंबुकेश्वर डांगेवाडी मोरिया पाली.
खूप
आपण खेळण्याच्या दिशेने क्रीडांगणाच्या दिशेने यायचंय. अजूनही इथे आपली उपस्थित दिली नाही. जय हनुमान झरेवाडी, भराडी नागलेवाडी, वाघजाई तारवेवाडी संघ व्यवस्थापक संघवर्ती या ठिकाणी उपस्थित झाला असाल तर आपण आल्याचे.
एक नंबरची एक नंबर कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. शानदार इथे टॅकल साकारले गेले. आता मात्र आठ नंबरचा हा चढाईपटू, तीन खेळाडू मैदानामध्ये असताना शानदार टॅकल होते. वन प्लस वन दोन गुणांची आरामात कमाई केली जाते. सुंदर सुपर टॅकल साकारली गेली. नक्कीच दोन गुणांची चांगली मजबूत आघाडी आपल्या संघासाठी प्राप्त केली गेली, जी गुण तालिकेमध्ये वाढवल्या जाते. चढाई करता येणारा हा चढाईपटू सुंदर असा चढाईपटू असेल. टो टच करणं हे प्रमुख हत्यार या चढाईपटूच आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सुंदररित्या एक गुण टिपल्याचं अपील केलं गेलं आणि एक गुण शानदाररित्या आपल्या संघासाठी हासिल केला गेला. चढाई करता येणारा हा चढाईपटू आपण पाहू. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे असतील. सुंदर टॅकल, लाजवाब टॅकल पाहायला मिळते. जबरदस्त थाई होल्ड, दोन्ही थाईज मध्ये मजबूत केलेला हा होल्ड आपल्याला पाहायला मिळाला आणि शानदाररित्या इथे गुणाची कमाई केली जाते. आता मात्र अरे क्या बात है, शेर दिल कलेजा, जबरदस्त पाठीमागून बॅक होल्ड करण्याचा प्रयास मात्र आपल्यापेक्षा दुप्पट असलेल्या या चढाईपटूवरती आहे. ओहो, क्या बात है, सहा नंबर छा गए इस मैदान पर, शानदार कामगिरी केली गेली.
रुद्र येतोय चढाई करता, नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. थोडीशी हुलकावणी दिली जाते क्षेत्ररक्षकाकडून आणि कॉर्नर पटूला थोडीशी चूक करायला भाग पाडलं गेलं आणि एक गुण संपादित केला गेला. चढाई करता पुन्हा एकदा सहा नंबर या आधीच चकवला होता क्षेत्ररक्षकांना. आता पाहूया कोणती कामगिरी करू शकतोय आपल्या संघाकरता महत्वपूर्ण योगदान देण्यात. आता सुद्धा चकवण्याची कोशिश होती, मात्र दोन जणांचे मिळून चार हात. सामना संपण्यासाठी शेवटची दोनच मिनिटं शिल्लक असताना ही टॅकल साकारली गेली. बापरे, ताकद वर्सेस नजाकत चाललेली कुस्ती आपल्याला पाहायला मिळेल. अशी तशी करून आणि याला मात्र मैदानाच्या बाहेर पिटाळला जातोय. चढाईपटू चढाई करता येईल, दुसऱ्याला सुद्धा बाद करायचं असेल. अरे बापरे, अरे बापरे, आणि इथे मात्र शानदाररित्या बाहेर पडतोय. परतीचा एक लोटका होईना परत दिला जातोय, सव्याज फेडला जातोय. चांगली चढाई पाहायला मिळेल, नक्कीच चांगला सामना पाहायला मिळेल. हर किसी का दिल खुश करने वाली ये मॅच. सामना संपण्यासाठी शेवटचा एकच मिनिट शिल्लक असेल.
श्री निलेश दत्ताराम घवाळी विनंती असेल व्यासपीठावरती यायचंय. श्री निलेश दत्ताराम घवाळी.
सुंदर चढाई पाहायला मिळेल.
त्याचप्रमाणे श्री जयदीप तांबे, श्री जयदीप तांबे यांना सुद्धा विनंती असेल की व्यासपीठावरती यायचंय.
बोनस प्लस वन, दोन गुण जी कमाई आपल्याला पाहायला मिळेल या चढाईपटूच्या माध्यमातून. आता मात्र हा हुकमी एका पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळतोय. पाहूया हा हुकमी एका कोणती कामगिरी करतोय. आपला संघ थोडासा पिछाडीवर गेला असेल कदाचित आणि त्याची भरपाई करण्यासाठी अगे बापरे, मोठी भट्टी फोडण्यात सक्सेसफुल, मोठी भट्टी फोडली गेली. आणि अशा पद्धतीने सामना येथे संपुष्टात येतोय. जिंकला कोण हरला कोण यापेक्षाही प्रेक्षकांचं.
दोन्ही संघांनी इथेच थांबायचंय. तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येतंय. जय हनुमान पानवल आणि सांबजुगाई पानवल दोन्ही संघ.